कुठंही पुणेकरांच्या मनामध्ये राहू नये म्हणून मी या सगळ्या 4 दिवसाच्या जे काही मीडियाला चाललं होतं, सोशल मीडियाला चाललं होतं, त्याच्या खोलात गेलो आणि काही माहितीसुद्धा माझ्यासोबत आहे, मी ती आणली. मला कागद आहे का? हां बघा, याच्यावरती <clears throat> म्हणजे राजू शेट्टींनी जो आरोप केला तो आपण सगळ्यांनी दाखवला. राजू शेट्टी या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते आहेत, त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे. अनेक कामाबद्दल, अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले, भेटले, परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं, मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्यासमोर ठेवली असती आणि मग कदाचित राजू शेट्टी हे बोलले नसते असं मला वाटतं. मुद्दा हा येतो की जैन बोर्डिंगचं जे काही <clears throat> खरेदी खत झालं, त्याचा व्यवहार झाला, हा व्यवहार करताना गोखले बिल्डर पुण्यातल्या या व्यावसायिकानं ते घेतलं, त्याने ते विकत घेतलं, करार झाला, खरेदी खत झालं आणि माझ्यावरती आरोप असा केला गेला की या गोखले बिल्डरचा मी पार्टनर आहे. मी माझ्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये तसं घोषित केलंय. मी 100% मान्य करतो की मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे प्रतिज्ञापत्र सादर केलं, मला काही लपवायचं कारण नव्हतं. त्याच्यामध्ये मी माझा शेती व्यवसाय करतो, मी 2-3 ठिकाणी माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, ते सगळंच्या सगळं मी माझ्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलं. इथून 20 किलोमीटरवरती माझं गाव आहे मुळशी तालुक्यातलं, तिथे माझी शेती आहे, पारंपरिक वडिलोपार्जित शेती आहे, ती शेती आम्ही करतो. गेले 15-20 वर्ष मी